न्यूज न्यूज सत्याची बाजू मांडणारे साडे दहा लाखांचे सोन्याचे दागिने केले पास विराम लॉन्स येथील घटना चाळीसगाव येथील धुळे रोड वरील विराम लॉन्समध्ये सुमारे दहा लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झालीची घटना दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार ते साडेचार वाजण्याच्या दरम्यान घडली चाडे तालुका भडगाव येथील सुनील निंबा पाटील यांच्या मुलीचे लग्न काल दुपारी विराम लॉन्स येथे होते सुरू झाली जेवणासाठी महिलेने असलेल्या सोन्याच्या दागिन्यांची पिशवी खुर्ची खाली ठेवली व ती जेवण करू लागली या संधीचा फायदा घेऊन चोरट्याने दहा लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचे हे दागिने असलेली पिशवी चोरून नेली सदरची घटना लक्षात आल्यानंतर एकच खळबळ उडाली व सर्व नातेवाईकांनी पिशवीचा व चोरट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला मात्र तो कुठेही मिळून आला नाही यावेळी याबाबतची माहिती त्यांनी चाळीसगाव पोलीस ग्रामीण पोलीस स्टेशनला दिली ग्रामीण पोलिसांनी तात्काळ विराम लॉन्स येथे येऊन माहिती घेतली व सीसीटीव्ही फुटेज पाहिले असता त्यात एक दहा ते चौदा वर्षाचा मुलगा सोन्याच्या दागिन्यांची पिशवी घेऊन जात असल्याचे दिसून आले पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला आहे आणि सुनील निंबा पाटील यांच्या फिर्यादीवरून चाळीसगाव चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन, तीन प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार हे करीत आहेत गेल्या काही महिन्यापासून चाळीसगाव शहर व तालुक्यात घरफोड्या होण्याचे प्रमाण वाढत असून पोलिसांनी अनेक गुन्ह्यातील चोरट्यांच्या मुसक्या आवडल्या असल्या तरीही अद्याप ही चोर्यांचे प्रमाण सुरूच असल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज निर्माण झाली आहे अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद